नमस्कार मित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे कंदील. आज सकाळपासूनच आभाळ भोक पडल्यासारखं गळत होतं. काळ्या रानात पाय ठेवला तर पाणी वर येत होतं. शेतातल्या पाण्यानं वाट शोधत नदी नाले गाठले होते. काळ्या ढगांनी आभाळ गच्च भरलं होतं. त्यामुळे भर दिवसा अंधार पडला होता. शेतात काही काम करता येणार नाही म्हणून बाया बापडे घरीच होते. पण सखूबाई सकाळी शेतात निघून आली होती. आली तसं तिनं जे आंब्याचं कोड धरलं ते अजूनपर्यंत सोडलं नव्हतं. गारवार अंगाला झोंबतोय म्हणून तिनं लुगड्याचा पदर अंगाला गुंडाळला आणि तशीच कुडकुडत बसून राहिली. सकाळी सखूबाईचं आणि तिच्या सुनेचं कडाक्याचं भांडण झालं होतं. ते नेहमीच होतं म्हणा, पण आज तिची सून तिच्या अंगावर चक्क तिला मारायला धावून आली होती. मारलं नाही, पण सून आपल्या अंगावर धावून आली हे तिला काही सहन नाही झालं आणि ती शेतात येऊन बसली. घर सोडून जावं, जीव तरी द्यावा असं तिला वाटत होतं, पण हे सगळं करण्याची तिची हिंमत होत नव्हती. त्याला कारण होतं तिचा एकुलता एक मुलगा पंढरी. पंढरी साधा भोळा, त्यात तो नवसाचा. लग्न झालं तरी सखूला मूल होत नव्हतं. त्यामुळे सखूला सासुरवास सहन करावा लागला, नवऱ्याचा छळ सहन करावा लागला. तिचा नवरा भानू बेवडा, तो रात्री दारू पिऊन यायचा आणि सखूला मार मार मारायचा. आपण वांझोटी, आपली कूस पिकली असती तर आपल्याला नवऱ्यानं त्रास दिला नसता, अशी ती स्वतःची समजूत काढायची. पण एके दिवशी सखूच्या मनात काय आलं काय माहित, तिने खंडोबाला नवस केला आणि खंडोबा तिला पावला सुद्धा. सखूला दिवस गेले आणि तिने एका गोंडस मुलाला जन्म दिला. तिनं त्याचं नाव ठेवलं पंढरी. आपण घराला वंशाचा दिवा दिला, आता तरी आपल्याला सासुरवास होणार नाही, नवरा आपल्याला मारझोड करणार नाही असं तिला वाटलं होतं. पण पंढरीचा जन्म झाल्यावर सुद्धा नवऱ्याचा छळ सुरूच होता. पंढरी आता चांगला चार वर्षाचा झाला होता. एके दिवशी भानू दारू पिऊन घरी आला आणि सखूकडे दारू पिण्यासाठी पैसे मागू लागला. सखूने पैसे द्यायला नकार दिला. तो सखूला मारायला तिच्या अंगावर धावून आला. तेव्हा सखू म्हणाली, लेकरू पाहिजे लेकरू पाहिजे म्हणून छळलं, आता लेकरू झालं, त्याचे लाड करायचे, त्याची हौस पुरवायची सोडून रोज दारू पिऊन येता, लाज नाही वाटत? भानू खूप नशेत होता. तो तोल सांभाळत सखूच्या अंगावर धावून गेला. तेव्हा सखू त्याला धक्का देऊन खाली पाडत म्हणाली, अंगाला हात नाही लावायचा, आता मी तुमचा छळ नाही सहन करणार. भानूने बायकोचं हे रूप पहिल्यांदाच बघितलं होतं. तो रागात घराबाहेर पडत म्हणाला, ज्या घरात मला किंमत नाही त्या घरात मी राहत नाही, असं म्हणून भानू निघून गेला. सखूने सुद्धा भानूचं बोलणं एवढं गांभीर्याने नाही घेतलं आणि तिने रागात दरवाजा बंद केला.
दुसऱ्या दिवशी सकाळी तिच्या कानावर आलं की भानूने आंब्याच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. हो, हे तेच आंब्याचं झाड आहे ज्या आंब्याच्या झाडाखाली आज सकू बसली आहे. तीस वर्षापूर्वी ज्या आंब्याच्या झाडाला नवऱ्याने गळफास घेऊन आत्महत्या केली, त्याच झाडाला गळफास घेऊन आपण सुद्धा जीवनाला रामराम करायचा असं ठरवूनच सकू आली होती. पण गळफास घेण्याची तिची हिंमत नाही झाली. नवरा मेल्याच्या नंतर तिने काबाड कष्ट, हाल अपेष्टा सहन करून मुलाचं संगोपन केलं. पंढरी शाळेत जाऊ लागला. सगळं कसं व्यवस्थित सुरू होतं. पण तेव्हाच गावात अशी भूमिका उठली की भानूने ज्या आंब्याच्या झाडावर गळफास घेतला त्या झाडावर त्याचं भूत आहे. उन्हाळ्याचे दिवस होते. एक गुराखी विसावा घेण्यासाठी आंब्याच्या झाडाखाली बसला तेव्हा त्याला भानूचं भूत दिसलं असं त्याचं म्हणणं होतं. मग काय, सगळ्या गावाला चघळायला विषय भेटला. पण यामुळे सकू खूप अस्वस्थ झाली. एकदा सात वर्षाच्या पंढरीने सकूला विचारलं, आई चल आपण बाबाला भेटायला जाऊ. लोक म्हणतात बाबा आंब्याच्या झाडावर राहतो. सकूला लोकांचा खूप राग यायचा. तिला वाटायचं शेतात जाऊन आंब्याचं झाड तोडून टाकावं, पण वर्षाला दोन हजार आंबे देणारं झाड तोडायला तिला परवडणारं नव्हतं. पावसाळा सुरू झाला. शेतकऱ्यांनी शेतात पेरण्या केल्या. एके दिवशी आभाळ भरून आलं. पंढरी शाळेत गेला होता. सकू घरीच होती. पावसाचं वातावरण, पाऊस येण्यापूर्वी मुलं घरी जायला पाहिजेत म्हणून शाळेला सुट्टी देण्यात आली. त्या दिवशी पावसाने चांगलाच जोर धरला. शाळा सुटण्याची वेळ झाली तरी पंढरी घरी आला नाही म्हणून सकूला काळजी वाटू लागली. पंढरी कुठेतरी आडोशाला बसला असेल अशी तिने स्वतःची समजूत काढली. पण पाऊस कमी व्हायचं नावच घेत नव्हता. पंढरीची काळजी तिला अस्वस्थ करत होती. तिने छत्री घेतली आणि शाळेच्या दिशेने जायला निघाली. तेव्हा तिला पंढरीचा मित्र, जो पंढरीच्या वर्गात होता, त्याला सकूने विचारलं, केशा, शाळा कवा सुटली? काकू, शाळाला दुपारी सुट्टी दिली, पाऊस येणार आहे म्हणून, केशा म्हणाला. सकूला प्रश्न पडला, शाळा जर दुपारी सुटली आहे तर पंढरी गेला कुठे? पंढरीच्या काळजीने तिच्या अंगातील अवसान गळून गेलं होतं. ती झपाझप पावलं टाकीत शाळेच्या दिशेने जाऊ लागली. रस्त्यात भेटेल त्याला पंढरीला बघितलं का म्हणून विचारू लागली. ती शाळेच्या आवारात आली. शाळेच्या गेटला कुलूप होतं. पंढरी म्हणून तिने शीळ ठोकली, पण तिला काहीच प्रतिसाद नाही भेटला. तेव्हा तिला रस्त्याने जात असलेल्या एका गावकऱ्याने विचारलं, काय झालं काकू? सकू काळजीच्या स्वरात म्हणाली, पंढरी, शाळा दुपारी सुटली हो, पण पंढरी अजून घरी नाही आला. तो गावकरी म्हणाला, नदीला पूर आलाय, गेला असेल पूर बघायला.
तो गावकरी पुढे काही बोलायला जाणार तेवढ्यात सकू नदीच्या दिशेने जाऊ लागली. ती नदीजवळ आली तर नदी भरून वाहत होती. गावातील काही लोक नदीचा पूर बघायला आले होते. सखूने त्यांना पंढरीबद्दल विचारलं, पण त्यातील कोणीही पंढरीला बघितलं नव्हतं. सखूच्या मनात मात्र नको ते विचार येऊ लागले. तिच्या डोळ्यातले अश्रू गालावर आले. आपण चक्कर येऊन पडतोय की काय असं तिला झालं. तेव्हा एक गावकरी म्हणाला, वहिनी काळजी कशाला करता, मित्राच्या घरी बसला असेल. सकू परत धावत गावाच्या दिशेने जाऊ लागली. गावातील प्रत्येक घरी जाऊन तिने पंढरीची चौकशी केली, पण काहीच उपयोग नाही झाला. जसजसा अंधार पडू लागला तस तशी तिला काळजी वाटू लागली. शेवटी ती घरी आली. तिला वाटलं पंढरी घरी आला असेल. घरी येताच तिने पंढरीला आवाज दिला, पण पंढरी घरी सुद्धा नव्हता. आता मात्र पंढरी कुठं गेला म्हणून ती छाती बडवून रडू लागली. तिच्या रडण्याच्या आवाजाने शेजारी जमा झाले. काही पुरुष कंदील घेऊन पंढरीला शोधायला निघून गेले. स्त्रिया सखूला शांत करण्याचा प्रयत्न करू लागल्या. तेव्हा एक मुलगा म्हणाला, पंढरी शेतात गेला असेल. त्या मुलाची आई म्हणाली, एवढ्या पावसाचं शेतात कशाला जाईल बाळ्या? बाळ्या म्हणाला, आज तो नवीन छत्री घेऊन आला होता शाळा. तो म्हणत होता ही छत्री त्याच्या बाबाला देणार आहे. हे ऐकताच सकू ताडकन उठली. तिने कंदील घेतला आणि शेताच्या दिशेने झपाझप पावलं टाकत निघाली. शेत जवळ येताच तिने पंढरी म्हणून आवाज द्यायला सुरुवात केली. आंब्याच्या झाडाजवळ आली तर आंब्याच्या बुडाजवळ पंढरी बसला होता. थंडीमुळे तो काकडत होता. सखूने त्याला घट्ट मिठी मारली. पंढरी सुद्धा आईला मिठी मारून रडू लागला. सखूने त्याला विचारलं, पंढरी, त्या आंब्याच्या झाडाखाली काय करायलास? पंढरी सांगतो, बाबा पावसाने भिजतो म्हणून बाबाला छत्री द्यायला आलो होतो. सकू रागात म्हणते, इथं मग आपला जीव निघून गेला त्याचं काय? आणि कोणत्या बाबाला छत्री द्यायला आला होतास? तुझा बाप मेला, आता नाही लागणार त्याला पाऊस. असं म्हणून सखूने पंढरीला कडेला घेतलं आणि गावाच्या दिशेने जाऊ लागले. आज सकू त्याच ठिकाणी बसली होती ज्या ठिकाणी तीस वर्षापूर्वी पंढरी बसला होता. आज सुद्धा पाऊस पडत होता. तेवढ्यात तिला पंढरीची हाक ऐकू आली, आई, ओय आई. पंढरी आपल्याला शोधत शेतात आला म्हणून सखूला खूप बरं वाटलं. तिला भरून आलं. पंढरीने परत आवाज दिला, आई. सखूही ओरडली, पंढरी, मी आंब्या खाली आहे. हातात कंदील घेऊन पंढरी आंब्याच्या झाडाजवळ आला. आईला बघून त्याचे डोळे भरून आले. सखूने सुद्धा भरल्या डोळ्याने मुलाकडे बघितलं. पंढरी म्हणाला, चल घरी, काय लहान पोरासारखं रुसून बसलीस? चिखलातून सखूला चालता येत नव्हतं म्हणून पंढरीने त्याच्या आईला पाठीवर घेतलं आणि तो घराच्या दिशेने झपाझप पावलं टाकत चालू लागला. मित्रांनो, तुम्हाला जर ही गोष्ट आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.